तुम्हालाही उपवासात बऱ्याच वेळेस साबुदाणा खिचडी किंवा भगर खायचा कंटाळा येतो का? तर बऱ्याच वेळेस उपवासात आपल्याला काहीतरी वेगळं खावं वाटतं, कमी तेलकट आणि कमी मेहनतीत बनावं आणि झटपट आपण खाऊन घ्यावं. तर आज मी तुमच्यासोबत एकदम हेल्दी आणि टेस्टी अशी साबुदाणा आप्प्यांची रेसिपी शेअर करणार आहे. तर साबुदाणा वड्यांपेक्षाही खूप कमी मेहनतीत हे साबुदाणा आप्पे तयार होतात आणि अगदी टेस्ट साबुदाणा वड्यांसारखी लागते. आणि विशेष म्हणजे हे खूप कमी तेलकट होतात. साबुदाणे वडे तसे बऱ्यापैकी तेलकट असतात, तर तुम्ही हे आप्पे नक्की एकदा उपवासाला ट्राय करू शकता. तर सर्वात आधी आपल्याला एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2-3 पाण्याने आणि त्यानंतर आपल्याला 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवायचा आहे. तर वेळ असेल तर तुम्ही आधीच किंवा रात्रीसुद्धा हा साबुदाणा भिजत घालू शकता. तर आता स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साबुदाणा बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे. मी हा साबुदाणा सकाळी भिजत घातला होता आणि याचे संध्याकाळी आप्पे करणार आहे. तर हे आप्पे असे पोटभरीचे असतात, उपवासात दुसरं काही नाही केलं तरी आपल्याला हे पुरेसे होतात. तर आता आप्प्यांसोबतची आपण उपवासाची चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी ते सुरुवातीला एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे, एक छोटी वाटी सुकं खोबरं घातलं आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, गरजेनुसार पाणी घालून हे आपण वाटून घेणार आहोत. तर 2 चमचे यामध्ये मी दही घातलं आहे आणि 1 चमचा साखर घालायची. तर ही छान गोड आंबट अशी ही चटणी तयार होते. तुम्ही जर कोथिंबीर खात असाल तरच घाला, बऱ्याच भागामध्ये कोथिंबीर किंवा जिरे खात नाही आणि बऱ्याच भागामध्ये उपवासाला खातातही. तर इथे मी एक तडका बनवून घेतला आहे, त्यामध्ये मी जिरे आणि लाल मिरची घातली आहे एक. तर याचा तडका आपण या चटणीला घालून घेणार आहोत. तर चटणीची टेस्ट अजूनच छान होईल. तुम्ही या चटणीमध्ये सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरंसुद्धा घालू शकता. तर आपली ही छान चटणी तयार आहे आणि साबुदाणाही भिजलेला आहे. तर आपण एकदा चेक करून घेऊ. साबुदाणाही छान असा मोकळा झालेला आहे. तर पाण्याचं प्रमाण योग्य असेल तर साबुदाणाही छान भिजून तयार होतं. तर आता लगेच आपण आप्पे बनवून घेऊ. तर एक वाटी साबुदाण्यासाठी इथे 1/4 कप किंवा पाव वाटी आपल्याला जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचा आहे आणि त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला भगरीचं पीठ घालायचं आहे. तर भगर गॅसवर हलकीशी भाजून घेऊन मिक्सरला फिरवून लगेच पावडर तयार होते. तर चवीनुसार मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून त्याचबरोबर आपल्याला 2 उकडलेले बटाटेसुद्धा यामध्ये घालायचे आहे.
तर इथे आपल्याला हे किसून घालायचे म्हणजे छान एकजीव होतात, यामध्ये बटाट्याचे तुकडेही राहत नाही. असं छोट्या किसणीने हे सर्व किसून घ्यायचं म्हणजे आपलं आप्प्यांचं मिश्रणही एकसारखं तयार होईल. तर इथे मी दोन्ही हे मीडियम साईजचे बटाटे किसून घेतले आहेत आणि त्यानंतर यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या घालत आहे. तर ह्या कमी तिखटच आहे त्यामुळे मी इथे अर्धा चमचा लाल तिखटही घातला आहे, यामुळे आप्प्यांना रंगही छान येतो. तुम्ही हवं तर लाल मिरची पावडर किंवा फक्त हिरव्या मिरचीचे तुकडेही घालू शकता. तर आता चमच्याने छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे यातलं मीठ आणि लाल तिखटही छान एकजीव होईल. तर बटाट्यांमुळे याला छान बाइंडिंग येतं, अजिबात आपल्याला पाणी घालायची गरज पडत नाही. तर शक्यतो यामध्ये पाणी घालायचंच नाही, आपल्या त्या बटाट्यामध्येच हे छान मिश्रण तयार होतं. तर छान मिक्स करून घेतल्यानंतर आता हाताला तेल लावून आपल्याला हे गोल गोल याचे आप्पे तयार करून घ्यायचे आहे. तर साबुदाणा जर भिजत घातलेला असला तर हे आप्पे खूप झटपट तयार होतात आणि खूप कमी वेळ लागतो याला बनवायला. त्याचबरोबर हे आप्पे एकदम हेल्दी आहे आणि मुलांना सुद्धा टिफिनला द्यायला छान ऑप्शन आहे. तर साबुदाणा वडे तेलकट होतात आणि तेलही जास्त लागतं, तर एकदम कमी तेलात हे आप्पे बनवून तयार होतात. आपण इथे सर्व आप्पे बनवून घेणार आहोत. तर एवढ्या प्रमाणात जवळपास 16 आप्पे आपले तयार झाले आहेत आणि आता लगेच आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर इथे आप्पे पात्र मी गॅसवर गरम करायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये तेल घालायचं आणि आपण हे तयार केलेले आप्पे घालून घ्यायचे. तेल इथे आपल्याला सुरुवातीलाच यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे ते खाली चिटकणार नाही. तर सर्व आप्पे घालून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनिट हे असंच शेकून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला उलटून घ्यायचं आहे. तर तुमच्याकडे जर मोठं आप्पे पात्र असेल तर झटपट एका वेळेत खूप जास्तही आप्पे तुम्ही बनवू शकता. तर असे उलटपालट करत आपण दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत भाजायचे. तर चमच्याने किंवा चाकूच्या मदतीने असं उलटसुलट करून सर्व साईडने एकसारख्या रंगावर हे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम लो ठेवायची. तुम्ही बघत असाल वरतून एकदम छान कुरकुरीत हे आप्पे तयार होतात आणि आतून छान मऊसूत होतात. तर इथे भाजून झाल्यानंतर मी हे सर्व आप्पे काढून घेतले आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅचही यामध्ये घालून घेणार आहोत. तर एकदम छान आपले आप्पे तयार झाले आहेत. तर हेही याच पद्धतीने आपल्याला छान सर्व आप्पे भाजून घ्यायचे आणि त्यानंतर इथे मी तुम्हाला दाखवत आहे एकदम छान हे आप्पे फुलले आहेत आणि वरतून एकदम कुरकुरीत होतात आणि आतून मऊसूत अगदी साबुदाणा वड्यांसारखंच याचं टेक्स्चर येतं आणि खायलाही तितकेच छान लागतात, पण हेल्दी ऑप्शन आहे. तर दह्यासोबत किंवा चटणीसोबत अप्रतिम लागतात. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.